माझं नाव अनिल हातागळे. मी लहुजी समता परिषदेचा संस्थापक अध्यक्ष आहे. माझे मित्र राजू बर्डिया यांच्यावर जो अन्याय झालेला आहे, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्यांनी माझ्याकडं एक विनंती अर्ज केला. माझ्या लक्षात आलं की राजू बर्डिया यांच्यावर त्यांच्या स्वतःच्या मामाने संपत्तीच्या हव्यासापोटी खोटं व्हील करून या ठिकाणी त्यांची आणि त्यांच्या कुटुंबियाची फसवणूक केलेली आहे आणि याच्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक झालेली आहे की आज राजू बर्डे यांची अवस्था किंवा त्याची परिस्थिती अत्यंत खालच्या थराला गेलेली आहे. राजू बर्डिया हे गेली 25 वर्ष न्यूझीलंडमध्ये नोकरी करत होते, परंतु इकडे मामाने त्यांच्या अनुपस्थितीमध्ये त्यांच्या आईचा छळ देखील केलेला आहे, त्यांच्या आईला मरणयातना देखील दिलेल्या आहे. अशा प्रकारचे अनेक न्यायालयामध्ये यांच्याकडून तशा पद्धतीच्या केसेस देखील राजू बर्डे यांच्यामार्फत दाखल आहेत. परंतु जी केस मृत्यूपत्राच्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी दाखल केल्यानंतर त्याला दाद न मिळाल्यामुळं त्यांनी कोर्टामध्ये दाखल केल्यानंतर कोर्टाने संबंधित जे रमेश चोरडिया आहेत आणि त्यांचे कुटुंबीय आहेत यांच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल करावेत अशा पद्धतीचा आदेश पारित केल्यामुळे त्यांना अटक होणं गरजेचे होती. परंतु त्या आरोपींना अद्यापर्यंत अटक न होता त्यांना स्पेस दिला जातोय, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी पोलिसांकडून केला जातोय. अशा स्वरूपाचं वातावरण आता आहे. म्हणून मी काल माननीय पोलीस आयुक्त साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे की आपण जातीने लक्ष घालून चोरडियांना आपण न्याय द्यावा, सॉरी बर्डियांना आपण न्याय द्यावा अशा पद्धतीची विनंती आम्ही केलेली आहे. या व्हीलच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने यांच्या खोट्या व्हीलच्याद्वारे त्यांनी ज्या प्रॉपर्टी आहेत आणि ह्यांनी तिथे मागणी देखील केलेली आहे, आयुक्तांकडे केले, कलेक्टरकडे केलेले आहे, जे जे काही अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांकडे सगळे अर्ज वगैरे केलेले असताना सुद्धा त्यांच्या परस्पर त्या प्रॉपर्टीची विल्हेवाट लावण्याचं काम श्री रमेश चोरडिया यांच्याकडून झालेलं आहे. आणि म्हणून ते अशा पद्धतीने अनेक प्रॉपर्टी पचवून बिल्डरशी संगनमत करून अनेक प्रॉपर्टी, अनेक मोठ्या मोठ्या इमारती देखील उभ्या केलेल्या आहेत. वास्तविक पाहता ज्या खोट्या व्हीलच्या आधारावर त्यांनी ह्या प्रॉपर्ट्या बळकवलेल्या आहेत त्या व्हीलला चॅलेंज केल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल करा असं न्यायालयाने सांगितलेलं असताना सुद्धा आज त्यांच्याकडून वारंवार बर्डे यांची फसवणूक होते. आणि म्हणून आम्ही ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन देताना आम्ही म्हटलेलं आहे की आम्हाला जर तुम्ही लवकर लवकर न्याय मिळाला नाही तर आम्ही निश्चितपणे कलेक्टर कचेरीच्या समोर उपोषणाला बसणार आहोत.
हा, नमस्कार मित्रांनो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव राजेंद्र बरडिया. मी गेले 25 वर्ष न्यूझीलंडला राहतो आहे आणि आता मी आल्यानंतर मी जे सगळे तपासणी केली तर मला आढळलं की ना हे जे विल मामाने जे केलेले ते सगळं खोटं आहे आणि बनावट आहे. त्या आधारे मी न्यायालयात अर्ज केला आणि न्यायालयाने पण यांना त्याच्यावरती योग्य ते कारवाई करायची आणि FRI करायची असे आदेश दिलेले होते. आणि पोलिसांनी FRI वगैरे सगळं नोंदवून करून तरी ते जे काय प्रक्रिया जे आहे पोलिसांनी जे केलेली त्याच्यामध्ये फार दिवंगतप्रमाणे जरा थोडं लेट होतं आहे.
दिरंगाई, लेट,
त्याकरता तर मी आता हे अनिल भाऊ हातांगळे माझे मित्र, त्यांना मी सांगितलं की बाबा ह्याच्यावरती तुम्ही थोडं लक्ष घालून जरा थोडं योग्य ते मार्गदर्शन करून आणि योग्य ते कारवाई करण्यास थोडं पत्रकार परिषद करून याच्यावरती काहीतरी मार्गदर्शन करून आणि योग्य ते कारवाई करण्यात यावी ही सगळ्यांना विनंती करतो आहे.
तुमची मूळ मागणी काय आहे की तो लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे.
अटक झाली पाहिजे त्या आरोपींना, परंतु त्यांना त्यांना अटक न करता त्यांना अटकपूर्व जामीन मिळेल अशा पद्धतीची सगळी रचना त्या ठिकाणी केल्याचा आम्हाला दाट संशय आहे.
रचना केलेली आहे. दा.